सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारूला आपल्या वडिलांनी घरी नेलेले असते. तर इकडे मेघनाने चारूचा नंबर डिलीट करून ब्लॉक केलेला असतो. तिने चारूसोबत असलेले सगळे संबंध तोडलेले असतात. तर हॉटेलवाल्या मालकाला सुद्धा सांगितलेलं असतं की या सगळ्यात माझं नाव कुठेही आलं नाही पाहिजे, त्यामुळे ती या सगळ्यापासून खूप लांब असते. इकडे लग्न मोडल्यामुळे सगळेजण खूप खुश असतात. मंजूसुद्धा ओवीचं खूप कौतुक करते. ओवी सगळ्यांना सांगते की तुम्ही काळजी करू नका, मला माहीत होतं पहिल्यापासून श्रीनू इनोसंट आहे म्हणून मी हे सगळं केलं. सगळेजण तिला शाबासकी देतात. दादा मामासुद्धा तिच्या पुढे जाऊन हात जोडून thank you म्हणतो. हे सगळं झाल्यानंतर श्रीनू ओवीला मला माफ कर, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून तो सुद्धा ओवीची माफी मागतो आणि thank you म्हणतो. तू आज मला किती मोठ्या प्रकरणातून वाचवलंयस ओवी, याचा तुला अंदाज नाही आहे. ओवी तिला म्हणते की श्रीनू, तुझं लग्न चारूसोबत झालं असतं ना तरी मला काहीच हरकत नव्हती. फक्त ती ज्या पद्धतीने तुझ्याशी ब्लॅकमेल करून लग्न करत होती हे मला अजिबात मान्य नव्हतं. बाकी जर तू खुश असशील ना तर तू कोणासोबतही राहू शकतोस. हे सगळं ऐकल्यानंतर मंजू म्हणते की ओवी, तू किती समजूतदार आहेस गं. ओवी म्हणते की अहो मंजू आत्ता, हे सगळं ना मी उमाईकडून शिकली आहे. कुठल्याही परिस्थितीत किती शांत राहायचं हे मला त्यांच्याकडूनच शिकले. हे सगळं ऐकून ओवीचं खूप कौतुक करतात. सगळेजण पाहुणे रावळे आपापल्या घरी जातात आणि श्रीनू, ओवी सगळे आपल्या घरी निघून जातात. दादा मामा मात्र आपल्या सेपरेट निघून जातात. हे सगळं बघितल्यानंतर सगळेजण खूप आभार, देवाचे आभार मानत असतात की जे काही झालं ते बरं झालं, खूप मोठ्या संकटातून आपल्याला वाचवले असं म्हणून सगळे करत असतात. मंजू बंधूंशी बोलताना म्हणते की चारू असं काय करेल मला वाटलं नव्हतं. त्यावर बंधू म्हणतात की ती खूप चालाख निघाले, तिने आपल्या श्रीनूला एवढं ब्लॅकमेल केलं आणि आपल्याला माहीतसुद्धा नव्हतं. चारू एवढ्या पुढच्या लेवलची असेल कोणालाच वाटलं नव्हतं. मंजू म्हणते की काय म्हणून देवाने माझ्या दादाच्या पोटी असली पोरगी दिली काय माहीत. दादाचा असा काय गुन्हा होता, कुठले संस्कार कमी पडले ते चारू त्याची कसर पूर्ण भरून काढते हे कळत नाही. एक ही ओवी आहे जिची आई नाही आहे पण किती समजूतदार आहे. तिला जेवढा समजूतदारपणा आहे तेवढा 50% जरी चारूला असता तरी नशीबच म्हणायचं. बंधू म्हणतात की जाऊ दे ना मंजू, जे झालं ते चांगलंच झालं. श्रीनू तरी आता खुश आहे ना, तो चारूसोबत कधीच खुश राहिला नसता. खरं तर आपण आधीपासूनच श्रीनूवर विश्वास ठेवायला हवा होता, पण काय करणार, चारूनं चालच अशी काय खेळली की सगळं तिच्याच बाजूने होत होतं. मंजू म्हणते की आता या चारूला परत घरात प्रवेश देणार नाही. लाली आपल्या रूममध्ये जाऊन खूप देवाचे आभार मानत असते. सगळेजण झोपी जातात.
सकाळ झाल्यानंतर लाली रक्षाबंधन असते म्हणून नवीन साडी आणि रक्षाबंधनचं ताट घेऊन तयार असते. सगळेजण उठून आपल्या ना फ्रेश होऊन आपल्या हॉलमध्ये येतात. तेव्हा लाली म्हणते की बंधू बस ना, मला तुला राखी बांधायचं आहे. हे ऐकून बंधू म्हणतात की नाही लाली, मला तुझ्या हातून राखी बांधायची नाही. सगळ्यात पहिला मान दादाच असतो आणि तू दादाला राखी बांधणार नाहीस तर मी सुद्धा बांधून घेणार नाही, मी सुद्धा तुझ्या हातची राखी बांधून घेणार नाही. तर लाली म्हणते की तू असं करू शकत नाहीस, तुला माहीत आहे ना दादाशी माझं भांडण झालं आहे. हे ऐकल्यानंतर बंधू म्हणतात की भांडण कितीही असलं तरी राखी सगळ्यात आधी दादालाच बांधायची, तरच आम्हाला बांधायची, असं म्हणून तो तिथून निघून जातो. आणि तिथले बाजूचे लोकसुद्धा मंजू आणि कांतासुद्धा तिचं न ऐकल्यासारखं करून तिथून निघून जातात. यावेळेस लालीला खूप पश्चाताप होतोस की आपण दादाला नाही नाही ते बोललो, याचा तिला पश्चाताप होत असल्यामुळे ती हातात राखी घेते आणि रडू लागते. ती म्हणते की दादा माझं चुकलं, मला माफ कर, मी असं नाही करायला हवं होतं, पण तुला माहीत आहे ना ही लाली मनाला येईल तेच करते, असं म्हणून ती रडत असते. तेव्हा ती ताट उचलते आणि दादाच्या घरी जायला निघते. दादाच्या घरी गेल्यानंतर त्यांना म्हणते की मी येऊ का आत? हे ऐकल्यानंतर सगळेजण शॉक होतात की ती ताट घेऊन इकडे आली. तर उमा म्हणते की या या या, तुम्ही अचानक कसे काय? तेव्हा लाली म्हणते की का, हे माझ्या दादाचं घर आहे, मी त्याला राखी बांधायला येऊ शकत नाही का? हे ऐकून दादांच्या डोळ्यात पाणी येतं आणि ते म्हणतात की लाले, तू माझ्या राखी बांधायला आलीस, खरं तर मला वाटलं नव्हतं की एवढं सगळं झाल्यानंतर तू खरं तर या घरात येशील सुद्धा. हे ऐकून लाली म्हणते की दादा माझं खरंच चुकलं, मला माफ कर, मी खरं तर एवढा तमाशा करायला नको होता, पण तुला माहीत आहे ना मी किती फटकळ तोंडाची आहे. त्यानंतर दादा म्हणतात की हो लाले, पण प्रत्येक वेळेस शब्द हे जपूनच वापरले हवेत. तेव्हा लाली म्हणते की दादा माफ कर ना, विसरून जा ना, किती तू राग मनात धरून ठेवणार आहेस. हे ऐकून दादा म्हणतात की माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच राग नाही आहे, पण तू जे काय करतेस ना लाले ते चुकीचं आहे, तू तुझे निर्णय असे दुसऱ्यांवर लादू शकत नाहीस. लाली म्हणते की दादा आज तू माझ्या हातून राखी बांधून घेणार नाहीस का? तू मला बहीण मानत नाही का? माझ्याशी सगळे संबंध तोडलेस. हे ऐकून दादा डोळ्यात पाणी आणून म्हणतात की लाले असं शक्य आहे का गं, आमची तू एकुलती एक बहीण आहेस आणि आम्ही तुझ्यासोबत असं करू तुला असं वाटलं? मला तर वाटलं होतं तू की तू यावेळेस राखी बांधायला सुद्धा यायची नाहीस, तुझ्या मनात एवढा राग जो होता. हे ऐकून लाली म्हणते की दादा मला माफ कर. ती हात जोडते आणि रडायला लागते. तेव्हा दादा म्हणतात की लाले रडू नकोस, राखी बांधायची आहे ना? हे ऐकून सगळे आपले आनंदाश्रू खूप आनंदी असतात. ती म्हणते की आज मी सगळ्यांना इथेच राखी बांधते, बंधूला सुद्धा इथेच बोलवून आणते, असं म्हणून सगळेजण उमाच्याच घरी राखी बांधायला येतात. लाली पहिला दादाला राखी बांधते आणि मग बंधूला म्हणते, आता तरी बंधू बांधून घेशील ना माझ्या हातून राखी? हे बघून बंधू म्हणतात की हो, आता का नाही बांधणार, मी तर वाट बघत होतो की माझी बहीण कधी राखी बांधते. त्यावर लाली म्हणते की हो ना, मग गिफ्टसुद्धा तसंच दे. हे म्हटल्यानंतर लाली नेहमी सवयीप्रमाणे बोलत होते, त्यामुळे सगळे खुश असतात आणि सगळेजण आपल्याला एकमेकांना राखी बांधून घेत असतात. लाली एकमेकांना राखी बांधून छान तोंड गोड करतात. तर ओवीसुद्धा डुग्गूला राखी बांधते आणि ते दोघंसुद्धा रक्षाबंधन करतात. या सगळ्यात निशीची सुद्धा डुग्गूला आठवण येते आणि म्हणते की जर निशीताई असती तर तिने सुद्धा मला राखी बांधली असते, असं म्हणून सगळे निशीच्या आठवणीत हळवे होतात. उमा खूप खुश असते. हे सगळं झाल्यानंतर उमा मनातल्या मनातच म्हणते की माझ्या सुखी कुटुंबाला आता कोणाची नजर लागायला नको. आज हे एवढं मोठं अनर्थ घडता घडता राहिला, हे खरं ओवीमुळे झालं. आणि ओवीकडे बघून खूप अभिमान आहे तिचा असं ती दाखवत असते. इकडे मेघना निशीच्या रूममध्ये जाऊन बघते ती काय करते, तर निशी आपल्या नीरजला फोन करत असते, पण नीरजचा फोन लागत नाही, तो आपल्या मीटिंगमध्ये असतो. हे बघून मेघना आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि तिला जाऊन सांगते की काय गं, नीरजने अजून फोन केला नाही, इतका कसला बिझी तो? निशी म्हणते की नाही अहो आई, बिझी असतील म्हणून केला नाही, करतील ते, फ्री झाले ना की फोन करतील. हे बघून मेघना म्हणते की आता येऊ दे त्याला, मी चांगले साजे कान पकडणार आहे, एवढा काय बिझी झाला की त्याला त्याच्या बायकोसाठी सुद्धा वेळ नाही आहे. हे ऐकून निशीला वाईट वाटतं आणि म्हणते की अहो आई, ते कामात असतील, नाहीतर ते मला असे बिना फोन करता कधीच राहणार नाहीत. मेघना मनातच म्हणते की निशी किती तो विश्वास, असं म्हणून ती मनातल्या मनातच हसत असते. आणि इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.